जय शिवराय मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज 19 फेब्रुवारी, आज आपल्या राजाची जयंती आहे. तर चला, आज मिरवणूक आहे, 10चा टायमिंग आहे, 9:30 वाजलेत. आरती वगैरे करून मग पूर्ण गावातून मिरवणूक निघणार. खूप जल्लोषात मिरवणूक निघणार आहे. सगळे महिला, लहान मुले वगैरे मस्तच मावले वगैरे बनणार आहेत. ते तुम्हाला दाखवतो आज व्हिडिओमध्ये का काय कशी काय मिरवणूक आमची असते ती गावातली. तर चला, आपल्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आता मी जातो छत्रपती शिवाजी महाराज मंदिरामध्ये, तिकडे जाऊन दर्शन घेतो. चला तर चला मित्रांनो, आपण आता छत्रपती शिवाजी महाराज मंदिराजवळ आलो आहे, दर्शन घेतो आता मस्तच. आणि होतील आता पब्लिक गोळा होतील सगळे गावातली, त्याच्यानंतर मग मिरवणूक काढू मस्तच. चला. सो चला मित्रांनो, आता सगळे लहान मुलं मस्त तयार झाले आहेत. तुम्हाला दाखवतो छत्रपती शिवाजी महाराजांची वेशभूषा, मावळे वगैरे झाले आहेत. मस्त छान छान कपडे घातले सगळे. इकडे बघा, आता तुम्हाला दाखवतो. हे बघा, किती मस्त मस्त कपडे घातलेत पोरे.
हा हा हा.
जय जय भवानी, जय भवानी, हर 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 हर.
जय देव जय देव रत्नाकर दुर्गौरी तुम्हाला चंदनाची मूर्ती बनवून केशरा जडित मुकुट शोभतो बरा रुद्री नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर हरिवर वंदना सोळ वक्रतुंड त्रिनेना सहस्रमाता सदना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान कामना मूर्ती. जय देव जय देव लवलवती विक्राळ ब्रह्मांडे माला विजय कंठ काळ त्रिनेत्री ज्वाला लावण्य सुंदर मस्तकी हारा दुनिया निर्मळ आहे जो
देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वालू भावारती ओ वालू तुझ गुरगुर गौरा. जय देव जय देव. तुझविन संसारी अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देव देव तारक संजीवनी, जय देवी जय देव. पाहता तुझैसे नाही चारी.
इकडे पालखी सजवतोय आम्ही. मस्तच मूर्ती बिर्ती बसवली बघा.
हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम. हरी राधिका राधिका तुका म्हणे माझे येथे सर्व सुख, तुका म्हणे माझे येथे सर्व सुख. आज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. आई नंदादेवी माते की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. संभाजी महाराज की जय. भवानी जय, शिवाजी जय, भवानी जय.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
देव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव.
चला मित्रांनो, आता मस्तच निघाली पालखी. आता पूर्ण गावात मिरवणूक निघणार आहे बघा.
Hello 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 hello. Shivaji राजा माझा संभाजी राजा, शिवाजी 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 राजा माझा शिवाजी राजा, राजा माझा शिवाजी राजा, राणा माझा शिवाजी राजा, शिवाजी राजा माझा संभाजी राजा, शिवाजी राजा माझा संभाजी राजा, शिवाजी राजा माझा संभाजी राजा, शिवाजी राजा माझा संभाजी.
हा, यावर्षी पोलीस पण आहेत मिरवणुकीला. ए प्रोटेक्शन प्रोटेक्शन.
लहान मुलं काय ऐकत नाही. अरे पप्प्या डॉन, पप्प्या डॉन, नाच ना.
शिवाजी राजा माझा संभाजी राजा, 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 संभाजी राजा, शिवाजी राजा माझा संभाजी राजा, शिवाजी झाली मैदानी शिवरायांची तलवार, झाली मैदानी शिवरायांची तलवार.
चला तर मित्रांनो, यावर्षी दरवर्षी आपल्या गावामध्ये शिवजयंतीनिमित्त चित्रकला स्पर्धा असते, पण यावर्षी चित्रकला स्पर्धा नाही, मैदानी खेळ आहेत. म्हणजे असे मुलं, लहान मुलांचे रनिंग वगैरे, म्हणजे जे मैदानी खेळ असतात ते आहेत. चला, पहिली ते आठवीपर्यंत हे असे आहेत खेळ. हे मायरा नायरा कायरा. हे इकडे बघ. हे काढ काढ काढ.
महाराष्ट्राचा हाती तलवार, जय जय हाती तलवार, जय जयकार, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर. कामाखाते त्यांचे झाला शिवाय, कामाखाते हर हर महादेव. भगवा झेंडा, महाराष्ट्राचा भगवा झेंडा रायगड किल्ल्यावर. हर हर महादेव, हर हर महादेव.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! धर्मवीर संभाजी महाराज की जय! भवानी जय भवानी!
जय शिवाजी! जय शिवाजी!
हर हर
महादेव! महादेव!
जय जिजाऊ!
ए तनु, तनु. ये. ए, ये दीदी. ए, लगे.
बली की जय! बजरंग बली की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय!
बघा, आमच्या गावातील रोहनशेठ भगत यांचा घोडा, राजा घोडा. हा नाही, थार, थार घोडा, थार. हिंद केसरी. हरीच्या धारेवर साठी हात जोडले उघड्या लिहिल्या. अरे, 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 अरे. टणटणा. चल मारुडी.
हा एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. शिवरायांचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
शिवरायांचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. शिवरायांचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. हो, हो. आई नंदादेवी माते की अंबेचे गाऊया, नंदा देवीचे गाऊया.
जय.
हो, अंबेचे गाऊया.
जय जय शिवाजी, जय.
शिवाजी राजा, शिवाजी राजा, माझा संभाजी राजा.
शिवाजी राजा माझा संभाजी राजा, शिवाजी राजा माझा संभाजी राजा, शिवाजी राजा माझा संभाजी राजा, जाणता राजा माझा शिवाजी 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 राजा, शिवाजी राजा.
पुढे पुढे कुठे झालेत? मागे राहा, जा मागे राहा, जा मागे तिकडे. ते बस सगळे मागे आहेत, जा मागे. मस्तच पालखी गावातनं फिरवली. आता ग्राम मंदिरातून पण आली. आता विठोबा मंदिरामध्ये चालली पालखी. तिथे थोडा नंतर मग समाप्त. बाबल्या, काय वाटतंय? मेसूर? वा वा, मेसूर. सर्व नांदगाव ग्रामस्थांना इकडे जेवणाची पण सोय केली. मस्त महाप्रसाद आहे बघा, इकडं बनवून झाले. आता
छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरात आणि त्या ठिकाणी लगेचच महिला मंडळी आणि सर्वांनी विनंती की आपण लगेच
भात घालतात, भात. इकडे भाजी आहे. इकडे वरण.
प्रवचन सेवेला सुरुवात होणार आहे.
सगळेजण महाप्रसादाचा लाभ घेत आहेत. जेवण वगैरे झालं का हरिपाठा, नंतर मग मैदानी खेळ.